नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. आज आम्ही आहे ना एका नवीन ठिकाणी जाणार आहोत, त्याची इन्फॉर्मेशन तुम्हाला श्रेयस देईल. इकडे हां बोल, कुठे जाणार आहोत आपण?
आज आपण जाणार आहोत कार्ला देवस्थान इथे, तर चला जाऊया.
तर मित्रांनो, आता आम्ही निघालेलो आहोत, तुम्ही बघू शकता. आणि आता इथे पॉलिटेक्निकच्या ग्राउंडपर्यंत पोहोचलेलो आहोत. हे जे टेकडी दिसत आहे तुम्ही, टेकडी दिसत आहे तुम्हाला, आम्ही याच टेकडीवर काल चढलेलो होतो मित्रांनो. आता जातो कार्ला देवस्थान इकडे. तर मित्रांनो, हे आमच्या पुसद येथील आहे ना हेलिपॅड आहे.
तर मित्रांनो, आम्ही 2 किलोमीटर क्रॉस करून आता चिंतामणी मंदिराजवळ पोहोचलेलो आहोत. आता इथून पुढे 2 किलोमीटर कार्ला देवस्थान आहे, तर आम्ही तिथं जात आहोत आता. चला.
आणि आता आम्ही सध्या आहे ना चिंतामणी मंदिराच्या पुढे आहे, तुम्हाला मंदिर दाखवत होते. बघू शकता मित्रांनो, खूप छान मंदिर आहे, श्री गणेशाचं मंदिर आहे हा. तर चला आता पुढे भेटूया डायरेक्ट कार्ला देवस्थानवर. ही कार्ला देवस्थान इथली जवळची नदी आहे, हे बघा. इथे आम्ही पवायला येतो खूपदा, तुम्हाला कधी दाखवेल ब्लॉगमध्ये पण.
पुढच्या व्लॉगमध्ये.
चला आता जाऊया पुढे. तर मित्रांनो, आता आम्ही कार्ला देवस्थानच्या जवळ पोहोचलेलो आहोत. जे तुम्हाला टेकडीवर मंदिरासारखं दिसत आहे तेच आहे कार्ला देवस्थान. आता आम्ही तिथं वरी जाऊन भेटणार तुम्हाला. पहिले खालचं दर्शन करणार, खाली पण एक मंदिर आहे तिथे जाणार पहिले. तर चला भेटूया पुढे. इथून आहे ना आपल्याला पहिले इकडे जायला लागते. पण दिसत आहे मित्रांनो, इथून अंदर खाली जायचं आहे. पहिले खालचं दर्शन करत असते, नंतर वरचं करायचं मित्रांनो.
तर मित्रांनो, आम्ही इथं कार्ला देवस्थानच्या मंदिराच्या परिसरात पोहोचलेलो आहोत. तुम्हाला आता परिसर दाखवतो आम्ही, चला.
मित्रांनो, आता आम्ही मंदिरात जाणार आहोत, पण मधात आम्ही ब्लॉग शूट नाही करू शकत, कारण इथं बघू शकता तुम्ही मधात फोटो काढण्यास मनाई आहे आणि ब्लॉग पण काढण्यास मनाई आहे. तर आम्ही मधात ब्लॉग नाही काढणार. मित्रांनो, इथं 24 तास चहाची सुविधा असते, आता आम्ही चहा पिणार.
मित्रांनो, आमचं खालच्या मंदिरात दर्शन घेऊन झालेलं आहे. आता आम्ही वरच्या मंदिरात दर्शन करण्यासाठी जात आहोत.
तर चला मित्रांनो, आता या कमानीपासून बाहेर आल्यानंतर आपल्याला इकडे या कमानीपासून वरी जायचं आहे.
भेटू.
तर मित्रांनो, इथे मंदिराच्या परिसरात इथे बांधकाम सुरू आहे. तर मित्रांनो, हे आता कृष्ण मंदिर आहे, कृष्ण भगवानचं. आता आम्ही मधात जाणार, दर्शन घेणार. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथे किती मोठा घंटा आहे. आता हे श्रेयस तुम्हाला वाजून दाखवणार.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता हे परिसर किती छान आहे. तर मित्रांनो, तुम्ही हे बघू शकता इथे हे याची आहे ना काहीतरी आहे इथे. जर तुम्ही आहे ना त्याला असं असं स्टेबल ठेवसाल तर तुमची आहे ना विश पूर्ण होते असं म्हणतात. आता आम्ही ट्राय तर नाही करून बघणार, कारण की आम्हाला वेळ कमी आहे. मित्रांनो, हे आर्किटेक्चर तुम्ही बघू शकता किती जुनं आहे. याच्यावरून तुम्ही अंदाज लावू शकता हे मंदिर किती जुनं असेल.
तर मित्रांनो, तुम्हाला माझ्या मागे हे जे फारी दिसत आहे याच्या मागे देवाचा खूप मोठा रथ आहे, जे फक्त रथयात्रेच्या दिवशीच म्हणजे देवाच्या पुण्यतिथीच्या दिवशीच हे रथ फिरते.
तुम्हाला आम्ही थोडंसं दाखवायचा प्रयत्न करतो. हे बघा, हे बघू शकता मित्रांनो किती मोठा रथ आहे. हे सध्या पॅक करून ठेवलेलं आहे. तर चला आता पुढे जाऊ. तर मित्रांनो, आता इथून वरी आता हनुमान मंदिर आहे, हे बघू शकता तुम्ही. आता चला तुम्हाला हनुमान मंदिर पण दाखवतो.
तर मित्रांनो, तुम्हाला माझ्या मागे जे दिसत आहे हे कारल्याच्या देवाची कोठी आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आमचं कारल्याच्या देवाचं दर्शन झालेलं आहे. तर आता आम्ही घरी परतते. तर भेटू आपण पुन्हा एका पुढच्या व्लॉगमध्ये.
आमच्या ब्लॉगला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन पण ऑन करा, म्हणजे आमच्या व्हिडिओची हर एक नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल आणि आम्ही तुमच्यापर्यंत आमचा नवीन व्हिडिओ पोहोचू शकेल लवकरात लवकर. तर चला आता निघतो आम्ही. Bye guys.